नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आमचे नवीन घर व बाजूचा परिसर. ही आहे आमची होडी आणि वरती आहे ती खोप होडी ठेवण्यासाठी बनवलेली. तर अशा प्रकारे ही आमची होडी आता पाण्यामध्ये मी आपणास दाखवत आहे. पूर्वजांचा आशीर्वाद असे भावाने होडीचे नाव ठेवले आहे. आता आपण पाहू आमच्या गावातली ही खाडी. खाडीचं उगम हे देवगडला अरबी समुद्रातून झालेलं आहे व त्याचं संगम लास्टला गडीतामाने येथे होते, तिथे ही खाडी संपते. खूप नयनरम्य असा नजारा आहे आमच्या गावचा. निसर्गाने नटलेलं असं आहे आमचे हे गाव. हे बाजूची माडाची झाडं, नारळाच्या झाडाला माड बोलतात. आणि हा आता आमचा भाऊ येतोय. हे जे ग्रीन नेट लावलेलं आहे ती आहे वय, त्याला बाजूने कापड वगैरे लावले आहेत. गुरं फार हैराण करतात. आतमध्ये जास्वंदाची वगैरे झाडं आहेत, ती खातात म्हणून हे सर्व केलेलं आहे. हा आहे आमचा गोठा आणि आमचे नवीन बांधलेले हे समोरचे घर. ह्या गोठ्यामध्ये पूर्वी दहा ते बारा गुरं होती आमची. कोंबडी किती मजा मारते आहे बघा. हा आनंद मात्र गावी कोकणातच मिळणार. अशा प्रकारे आम्ही आता नवीन घर बांधलेलं आहे. माझ्या जुन्या घराचं व्हिडिओ मी टाकलेला आहे, जे सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचं मातीचं होतं. हे आहे आमचे तुळशी वृंदावन. रवी घराचे रक्षण करतोय. अशा प्रकारे मी आपणास आमचे नवीन घर दाखविले आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.